कागल इथल्या श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला नवी दिल्लीच्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ या शिखर संस्थेकडून अतिउत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दिल्ली इथं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज एका शानदार सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गळीत हंगाम 2022-23 साठी जाहीर झालेला अतिउत्कृष्ट साखर कारखाना हा देशपातळीवरील पुरस्कार शाहू साखर कारखान्याला प्रदान करण्यात आला. कारखान्याच्या वतीनं शाहू उद्योग समूहाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्यासह कारखान्याचे ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्ण पाल, गन्ना विकास मंत्री चौधरी लक्ष्मीनारायण सिंह, नॅशनल शुगर फेडरेशनचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, माजी सहकार मंत्री ईश्वरभाई पटेल प्रमुख उपस्थित होते. कारखान्याला मिळालेला पुरस्कार म्हणजे सभासदांचं सततचं सहकार्य आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कष्टाची जोड याचं फलित आहे. शाहू महाराजांच्या 150व्या जयंती वर्षात कारखान्याचा झालेला सन्मान म्हणजे स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांना प्रत्यक्ष कृतीतून केलेलं अभिवादन आहे, अशी भावना शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केली. यावेळी उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे यांच्यासह सहकारी संचालक, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण उपस्थित होते.